साल 2000 Joida तालुक्यातल्या पूर्वेला वसलेल्या गावात साध्या बेसिक सुविधाही पोचल्या नव्हत्या. पावसात वाहून गेलेले मातीचे रस्ते, साधी दळणावळणाची सोय नाही. तिथे क्वचितच कोणाकडे तरी दुचाकी असायची. मात्र त्यावेळी सायकलचा जमाना असला तरी बाजार असो किंवा शाळा, हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी लोक पायपीटच करायचे. असा असुविधांचा काळ डोंगरासारखा उभा असताना असंख्य आव्हाने झेलत तालुक्याच्या पूर्व भागातील खेड्यातल्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पहिली वहिली क्रिकेट स्पर्धा भरवणाऱ्या आणि या स्पर्धांचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या या स्पोर्ट्स क्लबची ही गोष्ट. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद आणि तुम्ही पाहताय SUPA EXPLORE NEWS. ही गोष्ट आहे शिंगरगाव ग्रामपंचायत क्षेत्रातील मालंबा या गावच्या सिद्धेश्वर कलमेश्वर चौदाश्री क्रिकेट क्लबची, अर्थातच SKCC मंडळाची. पावसाळा संपला की हिवाळा सुरू होतो. याच हिवाळ्याचा पहिला सण म्हणून दिवाळी साजरी होते. या दिवाळीनिमित्तच सिद्ध हांडी भडंगनाथ मठ डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य मालंबा येथे 2000 साली पहिली स्पर्धा भरवली. पाऊस नुकताच संपल्याने या पावसात मातीचे रस्ते वाहून जायचे. जंगलातून जाणाऱ्या या रस्त्यात मोठमोठे खड्डे, चरी पडायच्या. अशातच क्रिकेटच्या प्रेमापायी या पहिल्या स्पर्धेत 8 संघ सहभागी झाले होते. जंगलातल्या हलक्या झाडापासून तयार केलेल्या बॅटी हातात घेऊन त्यावेळी ग्रामीण भागातील खेळाडू खेळायचे. मालंबा येथील ही पहिली स्पर्धा गावागावातल्या खेळाडूंना, युवकांना संघटित करण्यासाठीही एक व्यासपीठ बनले. SKCने 2000 मध्ये उगवत घातलेल्या या बियाणाचे हळूहळू रोपटे मग वृक्षात रूपांतर झालं. दरवर्षी स्पर्धेत भाग घेणाऱ्या संघांची संख्या वाढत गेली. हळूहळू गावात साधन सुविधा येऊ लागल्या. रस्ते झाले, ब्रिज झाले, दळणावळणाचे पर्याय हाती आले. तसे तसे संघांची गर्दीही वाढू लागली. यावर्षी म्हणजेच 2024 मध्ये या स्पर्धेला 25 वर्षे पूर्ण झाली. गेल्या 25 वर्षात 8 संघापासून सुरुवात झालेल्या स्पर्धेत आज 60 संघ सहभागी होतात. ही या स्पर्धेची खासियत आहे. यंदा या स्पर्धेला 25 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त रौप्य महोत्सवी वर्ष साजरं केलं. त्यानिमित्त या भागातील राजकीय, सामाजिक, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केलेल्या मान्यवरांचा मंडळामार्फत सन्मान करण्यात आला. गेल्या 25 वर्षात या मंडळाने स्पर्धेतून मिळालेल्या निधीतून लाखो रुपयांचे सामाजिक कार्यही केले आहे. आज 25 वर्षात पदार्पण करणाऱ्या या मंडळाच्या वाटचालीस गावच्या युवकांचा, ग्रामस्थांचा मोलाचा वाटा आहे. संघटन, मेहनत करण्याची जिद्द आणि गावच्या सहकार्याने ही स्पर्धा यशस्वी होत असून पुढेही अशाच पद्धतीने ही स्पर्धा सुरू ठेवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल, असे SKCचे अध्यक्ष लक्ष्मण मिराशी यांनी सांगितले.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून कळवा आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा.